नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी या विषयातील IMP 100+ प्रश्नांचा संच पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. प्रश्न आहे, आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? सो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जय शहा. सर्वात जलद 150 कसोटीमध्ये बळी पूर्ण करणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण आहे? सो तो आहे जसप्रीत बुमरा. जसप्रीत बुमराने कसोटीमध्ये 150 बळी जे आहेत पूर्ण केलेले आहे आणि तेही सर्वात जलद गतीने. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जे उद्घाटन आहे ते अमळनेर येथे झालं आणि हे कोणाच्या हस्ते झालेलं आहे? तर त्यांचं नाव आहे सुमित्रा महाजन. सुमित्रा महाजन यांच्या हस्ते 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2024 आणि महाराष्ट्र भूषण 2024 हे दोन पुरस्कार कोणाला प्राप्त झालेले आहेत? तर त्यांचं नाव आहे अशोक सराफ. अशोक सराफ यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2024 आणि महाराष्ट्र भूषण 2024 या दोन्ही सन्मानाने, या दोन्ही पुरस्काराने जे आहे सन्मानित करण्यात आलेलं आहे. भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणी बांधलेलं आहे? सो हे बांधलेलं आहे कोचीन शिपयार्डने. महाराष्ट्रातील कोणते शहर हे देशातील सर्वात उष्ण शहर ठरलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथे कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय. पंतप्रधान यांच्या हस्ते यवतमाळ येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. पहिला शिवसन्मान पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? सो पहिला शिवसन्मान पुरस्कार जाहीर झालेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड KBE या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या व्यक्ती कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे सुनील मित्तल. आणि सुनील मित्तल हे ब्रिटनचे सर्वोच्च नाईटहूड या पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत, हेही लक्षात ठेवायचं. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे हर्षवर्धन पाटील. इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचं भूमिपूजन कोणी व कोठे केलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इस्रोच्या नवीन प्रक्षेपण केंद्राचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तामिळनाडू येथे झालेलं आहे. झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? त्यांचं नाव आहे चंपाई सोरेन. चंपाई सोरेन हे झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत.
मद्रास उच्च न्यायालयाने कोणत्या राज्यातील मंदिरांमध्ये बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचे आदेश दिलेले आहेत? सो मद्रास उच्च न्यायालयाने तामिळनाडू राज्यातील मंदिरांत बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचे आदेश दिलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचा सहकार आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे सौरभ राव यांची. सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक 158 पदके कोणत्या राज्याने जिंकलेली आहेत? सो ते राज्य आहे आपलं महाराष्ट्र राज्य. 158 पदके सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडामध्ये महाराष्ट्राने जिंकलेली आहेत आणि या 158 पैकी 38 जे आहेत ही सुवर्ण पदके आहेत. केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे संजय जाजू. कसोटीमध्ये कोणत्या खेळाडूने 500 विकेटचा टप्पा पार केलेला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आर अश्विन यांनी आणि हे असा पराक्रम करणारे दुसरे खेळाडू ठरलेले आहेत. 16व्या केंद्रीय वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष. भारतीय हवाई दलाचा वायू शक्ती 2024 हा सराव कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पोखरण, राजस्थान येथे. महाराष्ट्र राज्यातील पहिले शिक्षण साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर येथे. कोणत्या राज्याने स्वयं योजना सुरू केलेली आहे? सो स्वयं योजना सुरू केलेली आहे ओडिशा या राज्याने. राज्यातील 18 ते 35 वयोगटातील तरुणांना 1 लाख रुपये बिनव्याजी कर्ज देणारी ही योजना असणार आहे. भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी निवड झालेली आहे उपेंद्र द्विवेदी यांची. कोणत्या राज्याने वनमित्र योजना सुरू केलेली आहे? सो ही वनमित्र योजना सुरू केलेली आहे हरियाणा राज्याने वृक्ष लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी. 13वी जागतिक व्यापार संघटनेची जी बैठक आहे ही कोठे होणार आहे? सो ही होणार आहे अबुधाबी येथे. कितवी? तर 13वी. केंद्र सरकारची कोणती योजना घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिलेला आहे? सो ही योजना आहे केंद्रीय रोखे योजना. केंद्रीय रोखे योजना ही घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यांच्या खंडपीठाने दिलेली आहे आणि ही जी केंद्रीय रोखे योजना आहे हिची सुरुवात झाली होती 2018 पासून. इंडोनेशिया देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे प्रबोवो सुबिआंतो यांची. माहिती अधिकारातील कोणत्या कलमाचं उल्लंघन केंद्रीय रोखे योजना ही करत असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे? सो माहिती अधिकारातील जे कलम 19 मध्ये 1A आहे किंवा एला आपण अ पण म्हणूया. सो 19(1)(अ) हे जे कलम आहे याचं उल्लंघन केंद्रीय रोखे योजना करत असल्याचा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 चं आयोजन करण्यात आलेलं आहे श्रीलंका येथे.
भारताची अर्थव्यवस्था 2026 साली कोणत्या देशाला मागे टाकेल असा अंदाज IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने केलेला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जपान. जपान या देशाला भारताची अर्थव्यवस्था 2026 साली मागे टाकेल असा अंदाज IMFने केलेला आहे. वर्ल्ड मोबाईल काँग्रेस 2024चं आयोजन करण्यात आलं होतं स्पेन येथे. भारतीय संघाने कसोटीमध्ये इतिहासातील सर्वात मोठा विजय इंग्लंड विरुद्ध किती धावांनी मिळवलेला आहे? तर त्या धावा आहेत 434 धावांनी. भारतीय संघाने कसोटीमध्ये इतिहासातील सर्वात मोठा विजय हा इंग्लंड विरुद्ध 434 धावांनी मिळवलेला आहे. ई जागृती पोर्टल सुरू केलेलं आहे ग्राहक संरक्षण, अन्न आणि नागरी पुरवठा या मंत्रालयाने. तिसरे राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे साहित्य आणि संस्कृती संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं नागपूर येथे. आसाम राज्याने कोणत्या फळाला राज्यफळ म्हणून घोषित केलेलं आहे? सो त्या फळाचं नाव आहे काझी नेमू. काझी नेमू हे फळ आहे. या फळाला आसाम राज्याने राज्यफळ म्हणून घोषित केलेलं आहे. लंडनच्या कृत्रिम बुद्धिमत्ता AI केंद्राला कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? सो हे नाव दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. लंडनच्या कृत्रिम बुद्धिमत्ता AI केंद्राला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे. नोखरा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? सो नोखरा सौर ऊर्जा प्रकल्प हा राजस्थान राज्यामध्ये उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने कोणाच्या समाधीला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलेला आहे? सो महाराष्ट्र सरकारने महाराणी येसुबाई यांच्या समाधीला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलेला आहे. संसद महारत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? सो ते आहेत सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे यांना संसद महारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. लिंकोसॅट प्रोब नावाचा पहिला लाकडी उपग्रह विकसित केलेला आहे अमेरिका आणि जपान अंतराळ एजन्सीद्वारे. या दोन देशांच्या अंतराळ एजन्सीद्वारे लिंगोसॅट प्रोब नावाचा पहिला लाकडी उपग्रह विकसित करण्यात आलेला आहे. 28 वर्षांनी कोणत्या देशात मिस वर्ल्ड 2024 ही स्पर्धा आयोजित होणार आहे? सो हा देश आहे आपला भारत देश. भारत देशामध्ये 28 वर्षांनी मिस वर्ल्ड 2024 स्पर्धा आयोजित होणार आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024 नुसार जगात सर्वात शक्तिशाली पासपोर्ट असणारा देश आहे फ्रान्स हा देश. फ्रान्स हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि आपला भारत देश किती क्रमांकावर आहे? तर आपला भारत देश हा 85व्या क्रमांकावर आहे. याआधी तो 84व्या क्रमांकावरती होता. आता एक अंकाने जी आहे आपली घसरण होऊन आपण 85व्या क्रमांकावर गेलेलो आहे पासपोर्ट इंडेक्समध्ये. जागतिक सांघिक टेबल टेनिस स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलेलं आहे दक्षिण कोरिया येथे.
कोणत्या देशाने 3.99 अब्ज डॉलरच्या भारतासोबतच्या ड्रोन कराराला मान्यता दिलेली आहे? सो या प्रश्नाचे उत्तर आहे अमेरिकेने. अमेरिकेने भारतासोबत 3.99 अब्ज डॉलरचा ड्रोन करार केलेला आहे आणि त्या ड्रोनचं नाव आहे MQ-9B आणि एकूण जे आहेत ही 31 ड्रोन असणार आहेत, हेही लक्षात ठेवायचं आहे. ऑलिम्पिक स्पर्धा 2024 कोठे होणार आहे? सो ऑलिम्पिक स्पर्धा 2024 होणार आहे पॅरिस येथे, जी फ्रान्सला आहे. जंगलांना आग लागल्यामुळे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केलेली आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चिली या देशाने. चिली या देशाने जंगलांना आग लागल्यामुळे त्यांच्या देशामध्ये आणीबाणी जाहीर केलेली आहे. केंद्र सरकारने कोणाची आरोग्य सचिवपदी नियुक्ती केलेली आहे? तर त्यांचं नाव आहे अपूर्व चंद्रा. अपूर्व चंद्रा यांची केंद्र सरकारने आरोग्य सचिवपदी नियुक्ती केलेली आहे. कोणत्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिलेली आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड सरकारने. उत्तराखंड सरकारने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिलेली आहे आणि असं करणारं हे उत्तराखंड पहिलं राज्य बनलेलं आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेला कोणत्या राज्याने मान्यता दिलेली आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. मुख्यमंत्री वयोश्री योजनेला महाराष्ट्र राज्याने मान्यता दिलेली आहे. RBIने कोणत्या बँकेवर बँकिंग व्यवहार करण्यावर बंदी घातलेली आहे? सो RBIने पेटीएम पेमेंट बँकेवरती कोणत्याही प्रकारचे बँकिंग व्यवहार करण्यावरती निर्बंध घातलेले आहेत. कोणत्या विधानसभेने जातीनिहाय सर्वेक्षण विधेयक मंजूर केलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा विधानसभेने जातीनिहाय सर्वेक्षण विधेयक हे मंजूर केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महसूल कायद्यात सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रामध्ये महसूल कायद्यात सुधारणा करण्यासाठी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. दांडपट्टा शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून कोणत्या राज्याने घोषित केलेलं आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र सरकारने. महाराष्ट्र सरकारने दांडपट्टा हे जे शस्त्र आहे याला राज्यशस्त्र म्हणून राज्याने मान्यता दिलेली आहे. लोकसभेमध्ये कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBCंना आरक्षण देणारं विधेयक मंजूर झालेलं आहे? सो ते केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू आणि काश्मीर. या जम्मू आणि काश्मीरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBCंना आरक्षण देणारं विधेयक मंजूर झालेलं आहे. येमेन या देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे अहमद अवद बिन मुबारक. क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये अव्वल स्थान पटकावणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज ठरलेला आहे Jasprit Bumrah. Young scientist programme Yuvika 2024चे आयोजन कोणी केलेलं आहे? तर हे केलेलं आहे इस्रोने. इस्रोने यंग सायंटिस्ट प्रोग्राम युविका 2024चं आयोजन केलेलं आहे.
भारतातील पहिला स्वदेशी निर्मित 150 मिमी स्मार्ट दारुगोळा विकसित केलेला आहे IIT मद्रासने. IIT मद्रासने जे आहे भारतातील पहिला स्वदेशी निर्मित 150 मिमी स्मार्ट दारुगोळा विकसित केलेला आहे. 6 ते 9 February दरम्यान भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन हे गोवा येथे करण्यात आलेलं आहे आणि याचं उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर याचं उद्घाटन केलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी. नवी दिल्ली येथे आयोजित पहिल्या बिमस्टेक ॲक्वाटिक अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन केलेलं आहे अनुराग ठाकूर यांनी. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायचे आहे, पहिली बिमस्टेक ॲक्वाटिक अजिंक्यपद स्पर्धा जी आहे नवी दिल्लीला झालेली आहे आणि उद्घाटन केलेलं आहे अनुराग ठाकूर यांनी. एल सल्वाडोर देशाच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झालेली आहे नायब बुकेले यांची. कृषी व आरोग्य क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी कोणामध्ये करार झालेला आहे? सो हा करार झालेला आहे महाराष्ट्र व गुगलमध्ये. महाराष्ट्र व गुगलमध्ये कृषी व आरोग्य क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी करार झालेला आहे. RBIने सलग सहाव्यांदा किती रेपो दर कायम ठेवलेला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 6.5%. RBIने सलग सहाव्यांदा 6.5% हा रेपो दर कायम ठेवलेला आहे. RBI नुसार आर्थिक वर्ष 2024 आणि 25 मध्ये भारताचा विकास दराचा अंदाज किती असणार आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 7%. RBI नुसार जे आर्थिक वर्ष आहे 2024-25 मध्ये भारताचा विकास दर 7% असणार आहे. भारताने कोणत्या देशासोबत केलेला फ्री मुवमेंट रेजिम हा करार रद्द केलेला आहे? सो भारताने म्यानमार या देशासोबत केलेला फ्री मुवमेंट रेजिम करार रद्द केलेला आहे. देशातील पहिली क्रीडापटूंसाठी राखीव जागा ठेवणारी IIT कोणती आहे? सो ही IIT आहे IIT Madras. IIT Madras ही देशातील पहिली IIT बनलेली आहे जी क्रीडापटूंसाठी राखीव जागा ठेवणार आहे. महाराष्ट्राचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार 2024 हा कोणाला जाहीर झालेला आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शशिकांत उर्फ नाना मुळे यांना आणि हे जे आहेत प्रसिद्ध तबलावादक आहेत. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकन खेळाडू कोण बनलेला आहे? त्या श्रीलंकन खेळाडूचं नाव आहे पथुम निसंका. पथुम निसंका हा आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकन खेळाडू बनलेला आहे. हर घर जल योजना राबवण्यात प्रथम क्रमांकावरती असलेलं राज्य कोणतं आहे? तर ते राज्य आहे गुजरात राज्य.
महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणत्या सर्वात लांब 805 किलोमीटर महामार्गाला मंजुरी दिलेली आहे? सो त्या महामार्गाचं नाव आहे शक्तीपीठ आणि हे कितीचं असणार आहे? तर हे सर्वात लांब 805 किलोमीटर एवढं असणार आहे. राष्ट्रीय आदिवासी महोत्सव 2024 हा झाला आहे नवी दिल्ली येथे आणि याचं उद्घाटन केलेलं आहे द्रौपदी मुर्मू यांनी. मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेणारं राज्य कोणतं आहे? सो हे राज्य आहे महाराष्ट्र राज्य. ज्या मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न जे आहे 8 लाख किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल अशाच मुलींना जे आहे हे उच्च शिक्षण मोफत देणार आहे राज्य शासन. पण जर 8 लाखाच्या वरती उत्पन्न असेल वार्षिक उत्पन्न त्या मुलींच्या पालकांचं, तर त्यांना जो आहे हा लाभ मिळणार नाही. जादूटोणा विरोधी कायद्याला मंजुरी देणारं राज्य कोणतं आहे? सो हे राज्य आहे आसाम राज्य. ICC under 19 पुरुष क्रिकेट वर्ल्ड कप 2024 जिंकलेला देश आहे ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रेलियाने एकूण जे आहे चौथ्यांदा हा ICC under 19 पुरुष क्रिकेट वर्ल्ड कप जिंकलेला आहे. 23व्या जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 ही पार पडलेली आहे नवी दिल्ली येथे आणि याचं उद्घाटन केलेलं आहे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी. जातीनिहाय जनगणनेला मान्यता देणारे तिसरं राज्य कोणतं ठरलेलं आहे? सो हे राज्य आहे झारखंड राज्य. जातीनिहाय जनगणनेला मान्यता देणारे झारखंड हे तिसरं राज्य ठरलेलं आहे. अबुधाबी येथे उभारण्यात आलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन कोणी केलेलं आहे? सो हे उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, जे झालेलं आहे अबुधाबी येथे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? सो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. फिनलँड देशाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे अलेक्झांडर स्टब यांची. भारताचे पहिले CDS general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण डेहराडून येथे कोणी केलेलं आहे? सो हे केलेलं आहे राजनाथ सिंग यांनी. कुठे केलेलं आहे? तर डेहराडून येथे. दादासाहेब फाळके पुरस्काराचा जो निधी आहे हा 10 लाख होता आणि ह्या 10 लाखावरून आता तो किती करण्यात आलेला आहे? सो तो करण्यात आलेला आहे 15 लाख. दादासाहेब फाळके पुरस्काराचा निधी 10 लाखावरून 15 लाख करण्यात आलेला आहे. हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 चे आयोजन कोणत्या राज्याने केलेलं आहे? सो हे केलेलं आहे आपल्या महाराष्ट्र राज्याने आणि हे हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 हा 17 ते 19 February दरम्यान जुन्नर येथे जो आहे हा पार पडलेला आहे. जगातील पहिली हवाई टॅक्सी सेवा सुरू केलेली आहे दुबईने.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या किती टक्के आहे? सो ती आहे 28% राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार. देशातील पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचं उद्घाटन कुठे झालेलं आहे? तर हे झालेलं आहे जम्मू आणि काश्मीर येथे आणि हे उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. देशातील सर्वात मोठ्या T50 या जम्मू काश्मीरमधील रेल्वे बोगद्याचं उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. लक्षात ठेवायचं आहे, हा जो T50 बोगदा आहे हा कुठे होणार आहे किंवा झालेला आहे? तर हा जम्मू काश्मीरमध्ये झालेला आहे आणि याचं उद्घाटन केलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी आणि हा देशातील सर्वात मोठा रेल्वे बोगदा असणार आहे. भारत टेक्स 24चं उद्घाटन नवी दिल्ली येथे झालेलं आहे आणि हे उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. महाराष्ट्राचा जो अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्याच्यामध्ये कोठे महाराष्ट्र भवन उभारण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? सो दोन ठिकाणी या अंतरिम अर्थसंकल्पाअंतर्गत महाराष्ट्र भवन उभारलं जाणार आहे. एक आहे अयोध्या आणि दुसरं आहे श्रीनगर. अयोध्या कुठे आहे? तर अयोध्या युपीला आहे आणि श्रीनगर आहे जम्मू आणि काश्मीरला. चौथी खेलो इंडिया विंटर स्पर्धा 2024 ही जम्मू काश्मीर आणि लडाख येथे आयोजित करण्यात येणार आहे. जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? सो जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा ही थायलंड या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. भारतात किती कृषी पतसंस्था ह्या डिजिटल करण्यात येणार आहेत? सो भारतामध्ये एकूण 65,000 कृषी पतसंस्था ह्या डिजिटल करण्यात येणार आहेत. नुकतेच निधन झालेले पंकज उधास कोण होते? सो नुकतंच निधन झालेले पंकज उधास हे प्रसिद्ध गझल गायक होते. 2003 साली त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार हा मिळालेला आहे आणि पद्मश्री पुरस्कार त्यांना 2006 साली देण्यात आला होता. पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनलेल्या आहेत? सो त्या आहेत मरियम नवाज. या नवाब शरीफ यांच्या ज्या आहेत कन्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. कसोटीमध्ये भारतात सर्वाधिक बळी घेण्याचा कोणाचा विक्रम आर अश्विनने मोडलेला आहे? सो अनिल कुंबळे यांचा कसोटीमध्ये भारतात सर्वाधिक बळी घेण्याचा विक्रम आर अश्विनने मोडलेला आहे. अनिल कुंबळे यांनी 350 विकेट्स घेतलेले आहेत, म्हणजे बळी घेतलेले आहेत आणि आर अश्विनने 354. संयुक्त राष्ट्रांचे पर्यावरण सभेचे आयोजन कोठे करण्यात आलं? सो हे करण्यात आलेलं आहे नैरोबी येथे. कोणत्या नदीवर शहपूर कंदी धरण हा नवीन प्रकल्प बांधण्यात आलेला आहे? सो ही नदी आहे रावी नदी. रावी नदीवरती शहपूर कंदी धरण हा नवीन प्रकल्प बांधण्यात आलेला आहे. देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे ओडिसा येथे आणि हे उद्घाटन केलेलं आहे धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते.
एकाच दिवशी 5 एम्सचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी कोठे केलेलं आहे? सो एकाच दिवशी 5 एम्सचं उद्घाटन राजकोट, गुजरात येथे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. टायफॉइड या रोगावरती टाईप बार नावाची लस कोणत्या कंपनीने तयार केलेली आहे? सो टायफॉइड या रोगावरती टाईप बार नावाची लस भारत बायोटेकने या कंपनीने तयार केलेली आहे. देशातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था कोण सुरू करणार आहे? सो देशातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था ही IIT Guwahati सुरू करणार आहे. अमेरिकेने कोणत्या कोणत्या सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे? सो अमेरिकेने गुगल पेच्या सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुस्लिम विवाह व घटस्फोट कायदा 1935 रद्द करण्याचा निर्णय कोणत्या राज्याने घेतलेला आहे? सो मुस्लिम विवाह घटस्फोट कायदा 1935 रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आसाम राज्याने. भारत आणि जपानमधील धर्मा गार्डियन हा युद्ध सराव होणार आहे राजस्थान येथे. महाराष्ट्रातील पहिलं व भारतातील सर्वात मोठं MSME defence expo 2024चं आयोजन पुणे येथे करण्यात आलेलं आहे 24 ते 26 फेब्रुवारी या दरम्यान. जगात सर्वाधिक जंगलांचं प्रमाण कोणत्या देशात आहे? सो जगात सर्वाधिक जंगलांचं प्रमाण आहे रशिया या देशामध्ये, एकूण 20.2%. आणि आपल्या भारतामध्ये किती जंगलांचं प्रमाण आहे? तर फक्त 1.8% एवढंच जे आहे भारतामध्ये जंगलांचं प्रमाण आहे. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचं कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.